हे बघा, दुधी हलवा बनवते. शिजते. थोडंसं पहिले दूध टाकलं आहे आणि शिजत ठेवलं आहे. एकदम नाही मी दूध टाकत, थोडं थोडं करून टाकते. त्याला चांगलं शिजून द्या. छोट्या गॅ गॅसवर ठेवलं आहे. हे बघा, कारल्याचं भरीत केलं. हे कारले आणि पाव सोलून पावटे ना, त्याची पातळ भाजी बनवली, रस्सा भाजी. हे बघा, दुधी हलवा होत आला आहे. नंतर ना मावा टाकते, गोड मावा आणि आणि ड्रायफ्रुट्स पण टाकलं, चारोळी, मनुका, काजू आणि बदाम. पिस्ता नाही टाकले, नव्हते पिस्ता माझ्याकडे. हे पूर्ण सुकून दे. बघा, शेवटी वेलची टाकली, ढवळून घेते, झाला. हा बघा, सुरेख स्वादिष्ट असा दुधी हलवा तयार झाला. आता मी गॅस बंद करते. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आज ना शनिवार आहे आणि सोमवारी Rakshabandhan आहे, म्हणून ना भाऊ आणि बहिणी आणि भाऊजाई सगळ्या आज येणार आहेत. मी ना माझ्याकडे बोलवलं Rakshabandhan सेलिब्रेट करायला, म्हणून त्या आता येणार. म्हणजे दोघे भाऊजे आणि भाचे येणार आहेत. भाऊ आणि बहिणी संध्याकाळी येणार ऑफिसवरून आल्यावर. चला, थोडं मी जेवण केलं आहे, चपात्या बाकी आहेत आणि अळवड्या लावायच्या आहेत. वेळच भेटला नाही, कारण दुधी हलवा बनवायलाच खूप वेळ झाला आणि थोडी घरची कामं होती. मी ती लोकं निघाली आहेत, येतील दहा पंधरा मिनिटात. तोपर्यंत मी चपात्या करून घेते. चला, मी चपात्या करतेच ना, भाऊजे आणि भाचे आले, त्यांच्यासाठी टिनू बघा welcome drink बनवते. जेवले नाहीत, आत्ताच आले उन्हातून. भरपूर कडक ऊन पडलं आहे. त्यांना नेऊन देते मी. माझं मला पण बनवलं आहे, पण पिते.
तो
हो, किती खुश आहेत भाचे माझे.
हे घ्या मोहितो आहे का? पिऊन तर बघ.
अरे बघ ना, गार्गी पी आवडतं का बघ.
तुला पण आणते जे थांब. हे तुम्हाला आवडतं का सांगा नक्की, खरं सांगा.
छान आहे.
नको.
हे घे.
कसं आहे?
छान झालं, मस्त आहे.
तुला आवडत नाही? सारखं बोलतो आतू काय बनवत नाही मी आल्यावर असं welcome drink ते पदार्थच बनवते. हे बघा घाटकोपरचे भाचे आलेत, हर्ष, ध्रुव आणि पूर्वा आमची. हां हाय करते. हां पूर्वा लेट का आली तू?
हा उशीर आला ना शाळेत साडे अकरा पावणे बारा, मग त्याला खायला दिलं, मग सगळं आवरलं आणि मग.
हां चालेल चल आता जेवायला घ्या. मी तर जेवायला तुम्हाला टिनू welcome drink बनवते.
अरे वा, क्या बात है.
जेवायला बस, गार्गी जेवायला वाढते.
काय?
मला नाही दिलं.
हा? गाणं नाही गायला तू?
केचप हा त्याच्याबरोबर.
फीलिंग है पर प्राऊड इंडियन.
पुढे कर.
मला पण दे. आमच्याकडे सकाळी सकाळी.
ते नाही, ते सोडून सांग. चपात्या वगैरे देऊ का?
चपाती दिलं मी तुम्हाला.
भात देऊ? भात
नको नको नको. का रे बाबू?
काय राईस खा नंतर काय थोडासा खा राईस.
हे दादा
गुलाबजामुन का त्याला आणतात ना कार्ड काय आपल्याला इथे वडापाव देतात आणि भागवताय.
जरासा आहे, मस्त आहे. हो माहिती, पण जरासा खाऊन बघ, हा वेगळा राईस आहे बघ, मस्त आहे. भाजीवर का भाजी बरोबर?
नाही, तू एकटीच करतो.
कढी कढी
कढी कढी आहे ना.
सात फुल आहे, दोन वडापाव बस झाले
नको.
ट्राय करून बघ.
तुम्हाला.
नाही, अनलिमिटेड होते.
हर्ष टिक्की घे.
खात नाही तू, बघ घे.
पाहिजे तेवढे, पाहिजे तेवढे वडा.
काय?
ए ध्रुवा, हे खाऊन नाही
तू शिळा नको भात
मग
बघितलं?
दिलं.
ए बाळा, तुला तुझ्या मम्मीचा खाऊन खाऊन कंटाळा आला असेल. आम्ही
नाही, मी नाही खात.
तो नाही खात.
काय पाहिजे?
ए ध्रुवा, झाला घे.
भात हवाय?
मला पाणी दे.
थांब, मी आणते पाणी.
दुधी हलवा बनवला, त्यात ना वेळ खूप गेला, त्याच्यामुळे ना अळूवड्या बनवायला ना वेळ नाही मिळाला, म्हणून आलू टिक्की ना विकत आणली, ती तळून दिली मुलांना.
हे बघा, मम्मीनी कारल्याची भाजी बनवली आहे, पावट्याची भाजी, डेझर्टमध्ये दुधी हलवा आणि टिक्की. आणि आम्ही आता आणि आता आम्ही जेवायला बसलोय.
चपात्या चपात्या आणि कढीने भात पण बनवला, कढी पण बनवली.
हा, कढी आणि भात पण आहे.
कढी ही कढी
हम्म.
जेवलीच बाकीचे बघा, दह्याची कढी.
डाळ खाऊन कंटाळा आलाय.
डाळ नको, गरम पण होत आहे.
हो.
आणि ह्यांचं झालंय सगळ्यांचं जेवण.
हा, तू अळूवडी बनवते.
अरे दुपारी तुम्हाला नाही बनवायला भेटली, वेळ झाला. दुपारी ना अळूवड्या बनवणार होती पण वेळच झाला. दुधी हलवा बनवायलाच एक तास लागला मला, आणि बाकी तर कारलं बिरलं होतं, भाजी कढी बिडी, त्याच्यामुळे त्यांना मग ना आलू टिक्की भाजून दिली. आता बघा संध्याकाळच्या ना उद्यासाठी पाहिजे, संध्याकाळी आम्ही खाली हॉटेलमध्ये जेवायला जाणार. तर अळूवडी लावून घ्या, ते झोपल्यात भावचे दोघे जणी, बहिणी येणार आहे.
मोठी मोठी पानं आहेत.
हे दुसरं पान ना?
हे तिसरं, तीन पानं टाकते.
तिसरं. हा.
हां, एक पीठ, हां
हे पीठ ते ना.
हां, बेसनचं पीठ घेतलं. त्याच्यात ना मी ओलं खोबरं रेसिपी टाकणार आहे. ओलं खोबरं, हिरवी मिरची, लसूण, धने, जिरं वाटलं आणि पिठात मग आगूळ, पिठात ना कोकम आगूळ टाकलं. थोडंसं मी जाड पीठ लावते, खुसखुशीत होतं त्याच्यामुळे, खोबऱ्यामुळे.
हम्म.
आमच्या मालवणी पद्धतीचं. तू उडल बाळा तुझ्या. अरे रे, पुसा तिथे जरा.
हा. मस्त आहे.
छान बनवते मी अळूवड्या.
खाल्लं याच्या आधी पण एकदा.
होय होय, खाल्ल्यात. वेद आमचा बोलतोय, वेद शूट करतोय. अळूवड्या बघा लावून झाल्या, आता उकडत ठेवल्या मी. ह्याला पंधरा ते वीस मिनटं मी उकडून घेणार.
सगळ्या प्रकारची व्हरायटी.
हे बघा सगळेजण आलेत,
हो, ध्रुवला म्हणजे आवडतं ते, त्याला तर जिमजामच टाकायचं. मला पण भावची घेऊन
भाऊ यायचे आहेत दोघे पण.
मग कुठलं फोडायचं?
तुम्हाला कुठलं आवडतं?
एवढ्या फोडा हे खाणार आहे तू?
सगळ्यात छान आहे.
हो, तुका चाय नको. दहा पॅकेट मुगाच्या डाळीची.
ताई, माझा ड्रेसवर घेऊ नको, उद्या परत ड्रेस करतो.
दुपारून आणलंय.
हो हो हो.
थांब मम्मी.
हे बघा टिनूने ना मावशासाठी दोन ना कुर्ता मागवला मीशोवरून. बघा तिला डेली यूजला ऑफिसला जाताना छान आहेत, कॉटनचे आहेत पण छान आणि स्वस्त मस्त आहेत.
वाटले हीच काळीच
हां
कशात शा ऑफिसमध्ये तू नाही जाऊ शकत बाबा
नाही.
हा बघा.
असा.
मस्त ना. हा मस्त.
अरे ह्या घाल, ह्या दिसता काय?
हिच्या हिच्यासाठी निर्मल आमच्या
गेम खेळत बसला मग नंतर हा आरसा ना तो अल्लादीन वगैरे पण
हाय.
हा
तशातले ते वाटतात ते.
काकांनी, माझ्या काकांनी तो कल्याणवरून
गप्पा मारतोय आम्ही.
अल्लादीनचा चिराग दाखवतात ना.
दाखवला. हो, मी पंधरा लोक.
भाऊ आला माझा मोठा,
चला.
हां, आणि छोटा यायचा आहे, तो आलाय खाली. चला आता आम्ही निघतो, जेवायला जातो खाली हॉटेलमध्ये.
अगं टिनू, मला तू टिनू दिलेस पासपोर्ट दिलेलास ना मला तू?
आता मी ठरवलं खाली जेवायला जायचं.
आता का नाही येतोय?
चला आम्ही आता चाललो. तुम्ही मला सारखे त्या हॉटेलमध्ये का जाता?
चालू तरी कर.
म्हणजे आमच्या बिल्डिंग खालीच हॉटेल आहे आणि छान जेवण असतं. जरी छोटं हॉटेल तरी जेवण एकदम एवन असतं, म्हणून आम्ही सारखं तिकडे जातो.
कुठे जाणार आहे खाली?
खालीच खालीच.
या ते आपण केला तुझे.
मस्त असतं जेवण. आलो आम्ही हॉटेलमध्ये. मुलांचा ना खूप आरडाओरडा चालू आहे आणि आवाज पण खूप घुमतोय. आणि इकडे बघा आम्ही चौघं भावंडपासून ना गप्पा मारतोय. आणि इकडे टिनू ना मामींबरोबर डिस्कस करते काय काय मागवायचं.
बघा माझा छोटा भाऊ मयू आत्ता आलाय.
फिंगर चिप्स का तो फिंगर चिप्सच खा आता.
हे काय
घरी जाऊन आलास?
नाही, स्टेशनवर आलो होतो.
काय सांग त्यांना.
पनीर क्रिस्पी.
हा, पनीर.
मंचुरियन आले आता. हा मम्मी. काय पप्पा? आमचा सौम्य थांबलाय त्याच्या फिंगर चिप्ससाठी. सौम्यचं आलं फायनली.
आम्ही बघा काय काय मागवलं आहे. ही व्हेज हंडी, ही पनीर कोल्हापुरी आणि हे पनीर कोळीवाडा मसाला.
इनको देना. नहीं नहीं नहीं, उनको ही देना, उनको ही देना.
माझा पीस कापणार गावी गेलाय रे.
आता घेऊन ना.
माझा पीस कापणार जो आहे ना तो गावी गेलाय.
जेवण आमचं झालं आणि आता आम्ही निघतोय.
कोण गुणी आहे? सौम्य? बिलकुल नाही.
न विसरता माझी पिशवी घेतल्या. त्याका माहित आहे बापसाची पिशवी कामाची.
पाठून एक राऊंड मारून जायचा.
ए इकडून जा. काय करूया?
चला राऊंड मारून जाऊ.
स्टेशनला स्टेशनला तू शाक.
जेवून आलो आणि कोण कोण कुठे कुठे झोपले ते तुम्हाला दाखवते. आणि सगळ्या लेडीज बघा आम्ही बेडरूममध्ये झोपलो आहे. हां, निर्मल, बाबू, आमची पूर्व पूर्व झोपली आणि हर्षित आणि मी मी ते झोपणार आहे बाहेर, तुम्हाला दाखवतो.
Good night.
हॉटेलमध्ये जेवलो, थोडा राऊंड मारला आणि आता झोपायला झोपलो, पण अर्धे जण झोपले, आम्ही गप्पा मारत होतो. Good night. हां, गार्गिनी विथ किचनमध्ये हे बघा. Rakshabandhan celebration vlog part one आता मी इथे संपवते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया सेलिब्रेशन व्लॉग पार्ट टूमध्ये. चला, गुड नाईट आणि बाय बाय.